नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. LLBचं शिक्षण घेणाऱ्या धुळ्यातील तरुणीवर अत्याचार करून केली बेदम मारहाण, SPंना देण्यात आलं निवेदन. धुळ्याचा सुपुत्र कुणाल वारुडेची संभ्रम वेब सिरीजमध्ये एंट्री. भारत जोडो निर्भय बनो संदर्भात शिवसेनेचा नालासोपारा येथे महामेळावा संपन्न. आई एकविरा देवीच्या यात्रोत्सवाची धुळ्यात जय्यत तयारी सुरू. Dhule तालुक्यातील न्याणोद येथे मतदानासंदर्भात जनजागृती अभियान. जुने धुळ्यातील भव्य आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळ्यातील योगिता पाटील यांची भाजपाच्या भटके विमुक्त जाती महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. सर्वप्रथम गुढीपाडवा सणाच्या माता हिंगलाज टीव्हीच्या तमाम दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. LLBचं शिक्षण घेत असलेल्या दलित चर्मकार समाजातील कुमारी दक्षता नरेंद्र हिरे हिचे अपहरण करून तिला बेदम मारहाण करणाऱ्या दोन समाजकंटकांवर बलात्कार, अनुसूचित जाती जमाती ॲक्ट व स्त्री अत्याचारनुसार गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा धुळेतर्फे उपजिल्हाधिकारी यांना या संदर्भाचं निवेदन सादर करण्यात आलं. चर्मकार समाजातील LLBचं शिक्षण घेत असलेली कुमारी दक्षता हिरे राहणार Dhule ही शहरातील साक्री रोडवरील संत नरहरी मंदिराजवळून दुपारी 2:45 वाजेच्या दरम्यान येत असताना सचिन अशोक पवार राहणार Sakri road, Minai society, Suyog colony Dhule व त्याने त्याच्या साथीदाराच्या साहाय्याने बळजबरी थांबवून फोर व्हीलर वाहनात नेऊन तिला अज्ञातस्थळी घेऊन तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करून तिला बेदम मारहाण केली. यात तिला दुखापत झाली असून तिला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेमुळे आज चर्मकार समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे चर्मकार समाज बांधवातून रोष व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर सदर समाजकंटकावर बलात्कार, अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
चर्मकार समाजाच्या एक LLB शिकणारी विद्यार्थिनी, तिचा विद्यार्थिनी दक्षता नरेंद्र आहिरे हीच त्याच कॉलनीत राहणारा पवार नामक मुलाने अपहरण करून फोर व्हीलर गाडी त्याला घेऊन जाऊन अपहरण करून अज्ञात स्थळी नेऊन स्त्री अत्याचार केला व तिला बेदम असे मारहाण निर्वस्त्र करून केलेला आहे. अशा लज्जास्पद घटना या Dhule शहरात घडलेली आहे. सदर विद्यार्थिनीच्या वडिलांनी दिनांक 5/4/2024 रोजी Dhule तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा अद्यापपर्यंत आरोपी अटक झालेले नाही. त्यांच्या कॉलनीमध्ये ह्या तिने दहशत केलेली, त्यांच्या आई सुद्धा दिलेली आहे, त्यांना सुद्धा सहआरोपी करून अटक झाली आणि या चर्मकार समाजाचे न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. त्या न्याय मिळाला पाहिजे.
विद्यार्थी दशेपासून अभिनयाची आवड असलेला Dhule शहरातील नाट्य कलावंत कुणाल वारुडे या तरुणाची मराठी सिनेसृष्टीमध्ये दमदार एंट्री झाली आहे. येत्या 10 एप्रिल रोजी मॅक्स प्लेअर OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणाऱ्या संभ्रम नावाच्या वेब सिरीजमध्ये तो महत्त्वाची भूमिका साकारतोय. वेब सिरीजच्या सर्वच भागांमध्ये तो प्रमुख कलाकारांसोबत दिसणार आहे. Dhule शहरातील नाभिक समाजाचे कार्यकर्ते भीमराव वारुडे यांचा तो सुपुत्र आहे. Sambhram web series SRY production प्रस्तुत निर्माता आनंद मिस्त्री, लेखक रमेश भेकट आणि दिग्दर्शक सागर गोसावी यांच्या संकल्पनेतून संभ्रम ही रहस्यमय कथा साकारली आहे. संभ्रम एक रोमांचक कथा आहे. ही कथा कोकणातील एका सर्वसामान्य तरुणाच्या आयुष्यात अचानक घडणाऱ्या रहस्यमयी आणि असामान्य गोष्टींमुळे प्रेम, नाती, मैत्री या सर्वांमध्ये एक प्रकारचा भ्रम निर्माण करते. उत्सुकता शिगेला पोचवणाऱ्या या वेब सिरीजमध्ये एक सुंदर असे प्रेमगीत देखील आहे. या संभ्रम नावाच्या वेब सिरीजबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आज नाट्यकलावंत कुणाल वारुडे यांनी पत्रकार परिषद घेतली.
धुळेकरांनो, जय खानदेश, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. सर्वांना माझा नमस्कार. मी कुणाल भीमराव वारुडे, धुळ्याहून, मूळचा मुडावत. लवकरच माझी वेबसिरीज संभ्रम, जिची तुम्ही आतुरतेने वाट बघताय, ती लवकरच तुमच्या भेटीला येत्या 10 एप्रिलला येते. हो हो, येत्या 10 एप्रिलला संभ्रम ही वेबसिरीज तुमच्या भेटीला येते MX प्लेअरवर. हो, MX player या OTT प्लॅटफॉर्मवर. एकदम फाडू वेबसिरीज आहे, तर तुम्ही सर्वांनी बघा. संभ्रमात टाकायला येते तुम्हाला संभ्रम आणि त्यामध्ये मी तुम्हाला भेटणार आहे कल्पेश या कॅरेक्टरमध्ये. तर तुमचं सर्वांचं मला प्रेम, सहकार्य आणि असंच नेहमी असेल, मी अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि संभ्रमला खूप शेअर करा, तुम्हीही बघा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही दाखवा. धन्यवाद.
मुंबई येथील नालासोपारा शहरातील तानिया बँकेट हॉलमध्ये शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भारत जोडो निर्भय बनो या संदर्भात महामेळावा घेण्यात आला. या महामेळाव्यात पालघर जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील नेते मंडळींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाविकास आघाडी कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने पालघर लोकसभेची जागा ठाकरे गटाला मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भारती कांबडी यांना निवडणुकीमध्ये उतरवण्याचे जाहीर केले. भारती कांबडी ह्या आदिवासी कुटुंबातील अभ्यासू आणि सुशिक्षित महिला म्हणून ओळखल्या जातात. त्यांचा आदिवासी समाजामध्ये चांगला प्रभाव आहे, म्हणून यंदाची निवडणूक काटेकी टक्कर दिसून येणार आहे. शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी आयोजित या महामेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र करत कार्यकर्त्यांची मने जिंकण्याचा प्रयत्न केला. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आणि इतिहास घडवण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व, सम्राट अशोकाचा समृद्ध वारसा चालवणारा हा जिल्हा आहे, प्राचीन परंपरा जपणारा हा जिल्हा आहे, 112 किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला हा जिल्हा आहे. निसर्गाने जिथं आपल्या ऐश्वर्याची मुक्त उधळण केली तो हा निसर्ग संपन्न जिल्हा आहे. पराक्रमाचा संपन्न वारसा सांगत असणाऱ्या असंख्य किल्ल्यांचा हा जिल्हा आहे. तर आध्यात्मिक परंपरा जोपासणाऱ्या प्रचंड मंदिरांचा हा विलक्षण जिल्हा आहे. देशातलं पहिलं आण्विक ऊर्जा केंद्र असणारा हा जिल्हा आहे. आशियातली सगळ्यात मोठी औद्योगिक वसाहत असणारा हा जिल्हा आहे. वारली चित्रकलेचा हा जिल्हा आहे. तारका नृत्याचा हा जिल्हा आहे. खर तर साऱ्यांच्या समतेच्या समानतेच्या धाग्यानं एकत्र बांधलेला हा जिल्हा आहे. आणि विक्रमी वेळा पक्षांतर केल्यासाठी 2024 ला निवडून येणाऱ्या भारत कन्या भारतीताई कांबळेंचा हा जिल्हा आहे. वसईवर चिमाजी अप्पांनी भगवा फडकवला आणि मराठी परंपराचा संपन्न वारसा इथं चालू झाला. शौर्याची, पराक्रमाची, परिवर्तनाची ती नांदी घडवणारा, 1942च्या चलेजावच्या चळवळीमध्ये अग्रस्थानी असणारा आणि 14 ऑगस्ट 1942 ला 5 हुतात्मे देशासाठी देणारा तो हाच पालघर जिल्हा.
अनेकांनी बलिदान देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय. आम्हाला मतदान करून फक्त हे मिळालेलं स्वातंत्र्य टिकवायचं आहे. ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे. या दुसऱ्या स्वातंत्र्याचे आपण सैनिक आहोत. खर तर ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना समर्पित केली त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत आनंदानं संसदेतून बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद दाखवून आचार्य कृपलानींनी त्यांना विचारलं, डॉक्टर साहेब आज प्रचंड आनंदी आहात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, आता तो मतपेटीतून जन्माला येतो. या देशाची संपन्न लोकशाही आहे जिथं प्रत्येकाला समान मताचा अधिकार दिला जाईल. पण आचार्य कृपलानी म्हणाले, पण डॉक्टर साहेब आपल्या देशातली जनता अडाणी अज्ञानी, त्यांची मतं विकतही घेतली जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, खरं आहे तुमचं, पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथले मतदारच इथले राजे असतील हे लक्षात असू. काळ पुढं आला, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून या देशाच्या लोकशाहीचा गौरव झाला. पण नंतरच्या कालावधीत मतपेट्या पळवल्या जाऊ लागल्या, नंतर आमदार पळवले जाऊ लागले, आता पक्षच पळवून येत आहे. शिवसेना फुटली, सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडला का इतर राज्यात गंगेतून ज्यावेळी प्रेतं वाहत होती त्यावेळी कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र सुखरूपपणे ठेवला.
Dhule तील खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी यात्रोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या यात्रोत्सवादरम्यान पांझरा नदी पात्रात यात्रा भरत असल्याने व्यावसायिकांनी आपापली दुकाने उभारण्यास तयारी सुरू केली आहे. एकविरा देवी यात्रोत्सवासाठी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशासह अन्य राज्यांमधून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. 9 एप्रिल ते 6 मे या कालावधीत चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या काळात समोरील पांझरा नदी पात्रात यात्रा देखील भरते. यात्रेत आकाश पाळणे, रेल्वेगाडी, विविध प्रकारची खेळणी, पाळणे दाखल होतात. पाळणाधारकांकडून सध्या पाळणा उभारणीचे काम नदीपात्रात सुरू झाले असून यात्रेच्या तयारीची लगबग सुरू झाल्याचं चित्र आहे. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील जिल्हा परिषद मराठी शाळा व साने गुरुजी माध्यमिक विद्यालयाने आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा म्हणून जनजागृती अभियान राबविले.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील जिल्हा परिषद शाळा साने गुरुजी माध्यमिक विद्यालयातर्फे नेहमीच विविध जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात येत असून आगामी काळात घेत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने सदर जिल्हा परिषद शाळा व साने गुरुजी माध्यमिक विद्यालय न्याहळोदतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहे. तर आज संपूर्ण गावात जनजागृती अभियान राबवण्यात आले. मतदान जनजागृतीसाठी जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक गणेश वाघ, साने गुरुजी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक ST Patil, नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक महाजन सर, न्याहळोद ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब व उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले होते. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी. Dhule शहरातील जुने Dhule परिसरात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीतर्फे भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आले. शिबिरात जवाहर मेडिकल फाउंडेशनचे जनसंपर्क अधिकारी Hemant Patil, doctor Savani Dole, doctor Mohammad Mustafa, doctor Rebecca, doctor Neha Sharma, doctor Mohit Mhaske, doctor Shubham Nikam, आरोग्यमित्र फिरोज खाटीक आदी उपस्थित होते. या आयोजित शिबिरात जवळपास 400 ते 500 नागरिकांनी सहभाग नोंदवीत आपली मोफत आरोग्य तपासणी करून घेतली. तपासणी करून घेतलेल्या रुग्णांना मोफत औषधी देण्यात आली. याप्रसंगी Hanumant Wadile, Hilal Mali, doctor Sushil Mahajan, BN Birari, Dilip Deore, Gulab Mali, Vilas Mali, Prakash Mahale, Ratnakar Mali, Kishor Mali, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रमोद खैरनार, कार्याध्यक्ष विजय सूर्यवंशी, माजी अध्यक्ष राजेंद्र माळी, भिकन बाविस्कर, विजय माळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय ज्योती, जय क्रांती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती यांच्या निमित्त आज बंधुभाऊ मित्रमंडळ जुने Dhule येथे महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती यांच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी जवाहर मेडिकल फाउंडेशनची पूर्ण तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्याला जुन्या धुळ्यात येथे उपलब्ध झालेली आहे आरोग्य शिबिरासाठी. यामध्ये स्किन स्पेशलिस्ट आहेत, जनरल फिजिशियन आहे, ऑर्थो डॉक्टर आपल्याला उपलब्ध झाले आहेत आणि विशेष म्हणजे आपण नेत्ररोग शिबिर पण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी परिसरातील बहुसंख्य नागरिकांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त आरोग्य शिबिराचा लाभ या ठिकाणी लाभार्थी कसे घेतील या पद्धतीचे नियोजन सर्व समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अतिशय उत्साहाप्रमाणे केलेलं आहे. या शिबिरासाठी वेळात वेळ काढून पदाधिकारी, माळी समाजाचे असतील, सर्व समाज समावेशक असतील, सर्व पदाधिकारी आज वेळात वेळ काढून इथे शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपलब्ध झालेत. तसेच परिसरांच्या नागरिकांना एक आरोग्य शिबिराचा आणि आज धावपळीच्या दुनियात जे आरोग्य जे महत्त्वाचा विषय झालेला आहे त्यासाठी समितीने असा निर्णय घेतला होता की एक आपण आरोग्य शिबिराचं नियोजन या ठिकाणी करू आणि समाजातील सर्व पदाधिकारी आणि मार्गदर्शक यांचा विचारविनिमय करून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज समितीच्या वतीने आज जुने Dhule परिसरात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद. की या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी ठीक 4 वाजता आपण जुने Dhule परिसरापासून तर महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापर्यंत एक भव्य दिव्य असं रॅलीचे आयोजन केलेलं आहे. तरी या रॅलीसाठी सर्व समावेशक सर्व समाज बांधवांनी तसेच फुलेप्रेमींनी या रॅलीत सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
धुळ्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रात नावारूपाला आलेल्या योगिताताई पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त जाती महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याने धुळ्यात आयोजित ओबीसी सामाजिक संमेलनात त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षापासून योगिताताई पाटील ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण, बळकटीकरण, महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य करीत होत्या. महिलांच्या अडचणी सोडवण्याचं कार्य करीत असल्याने भटक्या विमुक्त जातीच्या महिलांना एकत्रित आणण्याचे कार्य योगिताताई पाटील या करीत असल्याने त्यांच्या कार्याची दखल घेत दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी झालेल्या ओबीसी सामाजिक संमेलनात त्यांना या ठिकाणी भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते, माजी संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भटके विमुक्त महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य श्रीमती वंदना वसंतराव यंगटवार यांच्या उपस्थितीत सदर ठिकाणी योगिताताई पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त जाती महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना यावेळी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली 40 ते 50 युवक युवतींनी पक्षप्रवेश केला. सदर त्यांच्या या कार्यामुळे या ठिकाणी 40 ते 50 युवतींनी भाजपात प्रवेश केला. तर या ठिकाणी भाजप नेत्यांकडून योगिताताई पाटील यांच्या कार्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं.
जय मल्हार, जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टीने जसं योगिताताई विजय पाटील यांची दखल घेण्यात आली. योगिता ताई पाटील हे एक धनगर समाजाचे एक चांगले महिला आहे आणि या महिलांनी धनगर समाजामध्ये रस्ता रोक आसन, या आरक्षणाचा विषय आसन, या आंदोलन आसन, हे खूप काही कामं केले आणि हे कामं बघून भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी जसे महिला प्रदेश अध्यक्ष वंदनाताई यंगट मंगल वंदनाताई यंगट यांनी व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे इथले माजी खासदार सुभाषजी भामरे साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर व आकाशभाऊ परदेशी, तसेच भरपूर पदाधिकारी यांनी विश्वास ठेवून योगिताताई पाटील यांना आज उत्तर महाराष्ट्र भटके विमुक्त उत्तर महाराष्ट्र हे पद देण्यात आलं आणि ताईंनी हे पदाचा आम्ही या पदाला कधी दखल तडा नाही जाऊ देणार आणि भारतीय जनता पार्टीचे जेवढे आमचे मोठे पदाधिकारी असत ते सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आम्ही एवढं दखल घेऊन आणि विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला वाढण कशी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कसं शक्ती वाढेल हे आम्ही सर्वांनी याच्यानी मदत करू आणि ताकद वाढवू.
विजय पाटील, मला भाजप पार्टीने विश्वास दाखवून जे पद दिलंय उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भटके जातीचा, ते मी प्रामाणिकपणे त्याच्यासाठी काम करेल आणि भारतीय जनता पार्टीचं काम वाढवावं असे माझे सदैव प्रयत्न राहतील. आज मी त्याच उद्देशाने ओबीसी मोर्चाचा जो कार्यक्रम होता आज धुळ्याला, त्याच्यामध्ये मी 100 मुलांचा आणि 20-30-50 महिलांचा प्रवेश करून घेतलेला आहे. याच्या पुढे आमची असंच प्रामाणिकपणे काम चालू राहतील. याच्यानुसार मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. LLBचं शिक्षण घेणाऱ्या धुळ्यातील तरुणीवर अत्याचार करून केली बेदम मारहाण, SPंना देण्यात आलं निवेदन. धुळ्याचा सुपुत्र कुणाल वारुडेची संभ्रम वेब सिरीजमध्ये एंट्री. भारत जोडो निर्भय बनो संदर्भात शिवसेनेचा नालासोपारा येथे महामेळावा संपन्न. आई एकविरा देवीच्या यात्रोत्सवाची धुळ्यात जय्यत तयारी सुरू. Dhule तालुक्यातील न्याणोद येथे मतदानासंदर्भात जनजागृती अभियान. जुने धुळ्यातील भव्य आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळ्यातील योगिता पाटील यांची भाजपाच्या भटके विमुक्त जाती महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.